माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आजच्या व्हिडिओची सुरुवात एका गोष्टीने करणार आहोत. गोष्ट आहे राजाची, आजारी राजाची. एक राजा खूप आजारी असतो आणि तो मरणाच्या दारात असतो. त्यावेळेस तो आकांताने सगळ्या दरबारी लोकांना गोळा करतो आणि म्हणतो, अरे मी मरणार आहे, तुम्ही काहीही करून देशोदेशीचे वैद्य बोलवा आणि मला वाचवा. देशोदेशीचे वैद्य येतात पण राजाच्या रोगाचं निदान होत नाही. शेवटी राजा मरणाच्या दारात जातो आणि त्यावेळेस एक वैद्य येतो आणि तो त्यांना तपासतो. तर तो म्हणतो की मला या रोगाचं निदान कळलेलं आहे. तर ते म्हणले काय आहे? म्हणले याला रक्ताचा रोग आहे. तर म्हणले पण करावं काय लागेल? तर ते म्हणाले तुमच्या राजधानीच्या बाहेर एक सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये राजहंस राहतात. म्हटले हो, बस एका राजहंसाचं रक्त आणून या राजाच्या अंगाला चोळा, राजा एकदम बरोबर होणार. सैन्यच ते, राजा असतो. ते म्हणाले ताबडतोब सैन्य पाठवा. मोठं सैन्य जातं, दारुगोळा बंदुका वगैरे घेऊन. सकाळची वेळ असते, राजहंस त्या सरोवरामध्ये पोहत असतात. एका राजहंसाचं लक्ष जातं आणि म्हणतो, अरे 12 आणि 12 24 वर्ष आपण या ठिकाणी राहतो, पण कधी सैन्य आलं नाही, आज सैन्य का आलं? लगेच ते म्हणतात, अरे हे मारायला आलेले आहेत, चला आतमध्ये. आता आतमध्ये म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्था अशी असते की त्या सरोवरामध्ये त्याची एक 7 माळ्याची एक माडी असते आणि ती त्या माडीमध्ये ते गेले तर ते कुणालाही सापडत नाहीत. ते जातात त्याच्यामध्ये त्यांच्या घरात आणि सैन्य येतं आणि बंदुका बॉम्बगोळे वगैरे टाकतात. काही सैन्य उड्या मारतात आतमध्ये, गोळ्या घालतात, पण कुणालाच काही सापडत नाही. रिकाम्या हाताने परत येतात. राजा वैतागतो, म्हणतो अरे काय झालं? म्हणले नाही. दुसऱ्या दिवशी बोलले तोफा घेऊन जा, आणखी सैन्य घेऊन जा. घेऊन जातात. सकाळची वेळ, ते पोहत असतात, बघतात, तेव्हा अरे आज तर खूपच घेऊन आलेले आहेत, आज तर मृत्यू नक्की आहे. ते पुन्हा त्या त्यांच्या घरामध्ये जातात आणि हे तोफा टाकतात, सगळं करतात, पण काही मिळत नाही. रिकाम्या हाताने परत येतात आणि त्यावेळेस राजा म्हणतो, अरे काही करून वाचवा, मी मरणाच्या दारात आहे. त्यावेळेला एक सल्लागार म्हणतो, हे राजहंसांना मारण्याचं तंत्र जे आहे ते चुकीचं आहे. ते म्हटले मग काय करायला पाहिजे? म्हटले काय नाही, यांना कफन्या घाला, हिरव्या भगव्या काही अशा कफन्या घाला, त्यांच्या हातामध्ये कमंडलू द्या आणि खिशामध्ये म्हणजे बगल में छुरी दे दो, काम हो जाएगा. अरे बाप रे, सगळ्या न्हाव्यांना अरेस्ट करतात, सगळ्यांना दाढ्या लावतात, सगळ्या दर्जी लोकांना अरेस्ट करतात. एका रात्रीमध्ये अख्खं सैन्य ड्रेस बदलतं, सगळे कफन्यांमध्ये आणि हातामध्ये कमंडलू, आणि सकाळी सकाळी अशी दाढी आणि अशी मस्त कमंडलू हातामध्ये घेऊन तो साधूंचा जथ्था, मिलिटरीचा जथ्था साधूंच्या वेशामध्ये सरोवराकडे जातो.
त्यात ते सरोवरामध्ये ते राजहंस पोहत असतात, बघतात, अरे बोलतात काय आश्चर्य, 12 आणि 12 24 वर्ष आपण या ठिकाणी पोहतो आहोत, पण कधी साधू नाही आले. अरे या साधूंची आपण भेट घेतली पाहिजे, यांचं दर्शन घेतलं पाहिजे, आपल्याला पुण्य लागेल. आणि म्हणून ते आतमध्ये पोहत असतात, ते बाहेर येतात. साधू लोक फक्त त्या सरोवराच्या काठावर उभे असतात. ते मिलिटरी सैन्य येते आणि ते पायांना स्पर्श करतात, हे बगलेतली सुरी काढतात आणि एकाच फक्त राजहंसाचं रक्त हवं असतं, पण सगळ्या राजहंसांची कत्तल करतात आणि प्रत्येकाच्या कमंडलूमध्ये रक्त घेऊन ते राजाकडे जातात. राजाच्या अंगाला रक्त लावलं जातं. राजा एका मिनिटामध्ये खडखडीत बरा. ही गोष्ट राजाची नाही आहे, ही आजच्या राजाची आहे. हे आज जे आपण बघतोय की खरं तर या जगाची जी अर्थव्यवस्था आहे ती कोसळलेली आहे आणि म्हणून जागतिक पातळीवर यांनी धर्माचा हत्यार, संस्कृतीचा हत्यार सर्वत्र सर्व देशांमध्ये वापरलं जात आहे. भारतामध्ये मात्र ते अधिक जोरानं, अधिक जोमानं ते या देशामधल्या उजव्या शक्ती वापरतायत. आता खाण्यापिण्यापासून कपडे कुठले घातले पाहिजेत, कसं वावरलं पाहिजे, याचे सगळे नियम आता सरकारी यायला लागले. आता मटण खाण्यासाठी ते कुणीतरी राणे आहेत, त्यांनी सांगितलं की कुणाच्या दुकानातनं मटण घ्यायचं आणि कुणाच्या दुकानातनं घ्यायचं नाही. हे आंतरराष्ट्रीय भांडवलशाही पुढे डोके टेकणारे लोक, यांना कोणती श्रद्धा आहे हो, यांची कोणती काय पक्षनिष्ठा आहे, यांचे गेलेले पक्ष बघा. हे लोक आज या मिलिटरीच्या ड्रेसनी काय होत नाही, सैन्य वापरून काय होत नाही, म्हणून धर्माच्या नावानं फूट पाडण्यासाठी हे असे लोक वापरले जात आहेत. माझी विनंती आहे सगळ्यांना की भावांनो, माझ्या बहिणींनो, अशा धर्मांध लोकांच्या चपटमध्ये येऊ नका, त्यांच्या कारस्थानामध्ये तुम्ही सामील होऊ नका. जय भीम.